महाडच्या चवदार तळ्यावर अठ्ठ्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रायगड पोलिसांची मानवंदना. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगड महाडच्या भूमीत चवदार तळ्याच्या पाण्याचा सत्याग्रह करून अस्पृश्य समाजाला पिण्याचे पाणी खुले करून दिले. या सत्याग्रहाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त चवदार तळ्यावर राज्य आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने अनुयायी दाखल झाले आहेत. या ऐतिहासिक व क्रांतिकारक दिवसाचे महत्त्व जाणून रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली चवदार तळ्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पोलीस मानवंदना देण्यात आली. वर्धापन दिनानिमित्त चवदार तळे परिसरात आकर्षक रोषणाई व फुलांची सजावट करण्यात आली आहे. या दिवशी विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय नेते मंडळी, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, भीमानुयायी, बहुजन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून महामानवाला अभिवादन करतात.
हा भाग वेगळा. त्या टायमाला केंद्राने जे काही केलं ते तर त्यांचा तो अधिकार आहे आणि त्यांनी ते केलं होतं. परंतु आता आम्ही केंद्राला विनंती करणार आहोत, जसं इतर गडकिल्ल्याच्या बाजूच्या कबरी आपण काढल्यात त्याच पद्धतीने ती काढावी अशी आमची मागणी आहे. आज मी सामाजिक न्याय मंत्री म्हणून आज प्रथमतः या ठिकाणी आलो. मी या ठिकाणी आल्यानंतर जो काही उत्साह पाहिला, बाबासाहेबांनी अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वी केलेला सत्याग्रह त्याच्या आठवणी आजही ताज्या आहेत. सर्वजण एक उत्साहात जल्लोषामध्ये बाबासाहेबांना अभिवादन करायला या ठिकाणी आलेले आहेत. भरतशेठ गोगावले जे या येथील जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी तीन वर्षापूर्वी बद्दलचा हा वेगळा विचार. औरंगजेब हा राजा होता, दुष्ट राजा होता, क्रूर राजा होता. त्यांनी अनेक मंदिरं असतील, महिलांच्या इज्जती असतील आणि शंभू राजाचा हत्या ही त्यांनी केलेली. आणि अशा पापी लोकांचं किंवा अशा हिंसाचारी राजाचं इथं आपल्याला अस्तित्व नको. कुणी हे समजून घेत नाही. अमेरिकेने लादेनला मारलं की नाही मारलं, का मारलं त्याला आणि उचलून त्याला कुठं टाकलं, समुद्रामध्ये टाकलं. त्याची कुठं कबर दिसते तुम्हाला? आता हे कसाब याला फाशी दिली, मुसलमानांनी सुद्धा त्याला विरोध केलेला आहे की ती कबर सुद्धा आमच्याकडे नको. हे हेच धोरण मुसलमानाचं सुद्धा या ठिकाणी आहे. तुम्ही पाहत असाल कोणीही त्यांना सपोर्ट करत नाही. म्हणून आम्हाला औरंगजेबाची कबर इथं नको अशी मागणी आम्ही स्वतः केलेली आहे आणि याचा लढा अनेक वर्षापासून चाललेला आहे. काही समाजकंटक आणि काही विरोधी जाणून बुजून याला हवा देत आहेत, जातीय तेढ निर्माण करतायत, परंतु त्याचा बंदोबस्त सरकार करणार. महाडच्या सर्व जनतेला किंवा महाराष्ट्रातून आलेल्या सर्व आंबेडकरी जनतेला मी अभिवादन करतो. आज या चवदार तळ्याचा अठ्ठ्याण्णवा वर्धापन दिन आज तुम्ही पाहताय, अत्यंत जल्लोषात जोशात साजरा होतो. बाबासाहेबांनी केलेली क्रांती ही लोक आजही त्याचं आठवण या ठिकाणी दाखवत आहेत. त्यांची ज्या काही आठवणी आहेत त्याला आणखीन आम्ही उजाळा देण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पाहिलं असेल, गेल्या तीन वर्षापूर्वी भरत गोगावलेने एकनाथ शिंदे साहेबांना सांगून इथं मानवंदना आपण सुरू केलेली आहे. आताच त्यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर या चवदार तळ्यामध्ये आपण एक फिल्टरेशन प्लांट लावतो, जेणेकरून हे पाणी हे पिण्याजोगं झालं पाहिजे. आज जर पाहिलं तर त्याच्यामध्ये ते पिण्याजोगं पाणी नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज सामाजिक न्यायमंत्री म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. जरूर मला अभिमान आहे की मला या कार्यक्रमामध्ये संबोधित करता सहभागी होता आलं. आता आम्ही ते भीमसृष्टी निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, त्यासाठी जी निधी लागेल ती माझ्या खात्यातर्फे मी देणार आहे.
औरंगाबाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.